आपण पाहतात Adarsh Bharat 24 News. Saoner विधानसभेचे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन रविवार 2 मार्चला भाजप प्रदेशाध्यक्ष तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते सावनेर येथे करण्यात आले. चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांची स्तुती करत असताना 100 दिवसाच्या कामकाजामध्ये डॉक्टर देशमुखांनी महाराष्ट्रातील आमदारामध्ये सर्वप्रथम जनसंपर्क कार्यालय उघडण्याचा बहुमान मिळवला असून जनसंपर्क कार्यालयामध्ये लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देता येईल. महाराष्ट्रातील सर्व आमदारांच्या कामकाजाचे सर्वेक्षण होईल तेव्हा आमदार आशिष देशमुख टॉप 10मध्ये असणार असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. सावनेरच्या जनतेने दडपशाही, गुंडगिरीला मात देऊन परिवर्तन घडवून आणत देशमुखांना निवडून दिले. त्यांनी विकास कामांचा धडाका लावला असून आपल्या याच टर्ममध्ये ते मागील 25 वर्षाचा विकास करून दाखवतील असल्याचे मत महसूल मंत्री बावनकुळे यांनी सावनेर येथील जनसंपर्क कार्यालय उद्घाटन प्रसंगी बोलताना व्यक्त केले. यावेळी आमदार आशिष देशमुख यांनी आपल्या वक्तव्यात सर्वप्रथम सावनेर विधानसभा क्षेत्रातील सर्व जनतेचे आभार मानत हा विजय आशिष देशमुखांच्याच नव्हे तर संपूर्ण सावनेर विधानसभा क्षेत्रातील जनतेचा असून सदैव जनतेसाठी मी तत्पर राहणार आहे. गेल्या 25 वर्षाची उणीव मी 5 वर्षात भरून काढील. आपल्या जनसंपर्क कार्यालयाद्वारे सर्व जनतेची सेवा करून सर्व गरजू लोकांना न्याय मिळवून देणार असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी राज्यमंत्री आशिष जयस्वाल, डॉक्टर राजीव पोद्दार, अशोक दोडे, मनोहर कुंभारे, प्रकाश टेकाडे, दादाराव मंगळे, मीना तायवाडे, ज्योतिताई कांबळे, मंदार मंगळे, तुषार उमाटे, दिगंबर सुरतकर, पियुष बुर्डे, प्रफुल्ल मोठे, बंटी सातपुते, प्रगती मंडळ सहित हजारोच्या संख्येने कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.